महाराष्ट्र शासनाचे शिक्षणविषयक उपक्रम विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी कार्यरत असून अशा उपक्रमातून राष्ट्राभिमानी आणि सुसंस्कारित पिढी घडवली जाणार असल्याचं प्रतिपादन आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं. जाधववाडीतील प्रिन्स शिवाजी विद्या मंदिरमध्ये शाळा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम झाला. विद्यार्थ्यांचं गुलाब देऊन स्वागत करत क्षीरसागर यांनी शाळेला आमदार निधीतून 10 लाख रुपयांचा निधी जाहीर केला. शाळेची सुरक्षा भिंत, दुसऱ्या मजल्यावरील संरक्षक कठडा, 2 नवीन वर्गखोल्या आणि क्रीडांगण उभारणीसाठी हा निधी वापरण्यात येणार आहे.
आमदार राजेश क्षीरसागर यांनी शाळेतील वाढती गुणवत्ता, पालकांचा वाढता ओघ याचा उल्लेख करत खासगी शाळांप्रमाणे सरकारी शाळांनाही पसंती मिळत असल्याचं सांगितलं. राज्य शासन शिक्षणासोबतच उद्योग, IT क्षेत्रातील संधी निर्माण करण्यासही कटिबद्ध आहे. लवकरच कोल्हापुरात रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात माजी नगरसेवक राजसिंह शेळके, अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, शिक्षण समिती अधिकारी RV Kamble, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, शिक्षक, पालक उपस्थित होते.